तुम्ही आता एका सर्कलवर उभे आहात. कविता बोलणार मी, त्यावेळेस तुम्ही गोल गोल धावायचं आहे. नंतर मी पटकन थांबून एक संख्या सांगणार, ती सम असेल किंवा विषम असेल, है ना. सम असेल तर आहे असं तुम्ही आत तोंड करून थांबायचंय, विषम असेल तर वर्तुळाच्या हां बाहेर तोंड करून उभं राहायचंय. करूया सुरुवात. ओके. बोरीला वाजून आली थंडी, रानातल्या बोरीला वाजून आली थंडी, काट्यातून लगडली बोरे सात खंडी. एकोणीस. समर, तनुष. ओके. हां. रानातल्या बोरीला वाजून आली थंडी, काट्यातून लगडली बोरे सात खंडी, वळणावरचे झाड. सत्तावीस. शमिका, यश, संस्कार आणि आदित्य. हां. वळणावरचे झाड थर कापू लागले, खट्टे मिठ्ठे पेरू जागोजाग लोंबले. अठ्ठेचाळीस. आरोही. हां. खट्टे मिठ्ठे पेरू जागोजाग लोंबले, ओली चिंब झाली. अठ्ठेचाळीस. हां. हरभऱ्याची राणे ओली चिंब झाली, हरभऱ्याची राणे. बहात्तर. पानांतले पोपट गाऊ लागले गाणे. एकोणऐंशी. पानांतले पोपट गाऊ लागले गाणे. सत्याऐंशी. धरतीची आम्ही लेकर भाग्यवान, धरतीची आम्ही लेकर, शेतावर जाऊया सांगाती गाऊया. एकोणऐंशी. Rishabh, Swaraj is winner. Clap for Swaraj. आणि पुढच्या वेळेला इतरांनी सुद्धा विनर होणार की नाही होणार?